पैसे, प्रसिद्धी किंवा पदवी हे सगळं असूनही आपल्याला अधुरं का वाटतं? कारण आपल्याला आयुष्याचा अर्थ म्हणजे आपलं Ikigai सापडलेलं नसतं. आणि जेव्हा सापडतं तेव्हा आयुष्य पूर्णतः बदलतं. तुमचं Ikigai जगलात की तुम्हाला एक प्रत्येक दिवस अर्थपूर्ण वाटतो. सकाळी उठताना काय करावं असं वाटत नाही, कारण हेच करायचंय अशी भावना तयार होते. 2, तणाव कमी होतो, मनशांती वाढते, कारण तुम्ही तुमचं खरं काम करताय, कोणाचं नक्कल करत नाहीयेत. 3, आरोग्य सुधारतं. जसे ओकिनावा येथील 100 वर्ष जगणारे लोक ते त्यांचं Ikigai रोज जगतात, जसं की बागकाम, समुदाय, हस्तकला, संगीत त्यांच्या आवडीने जगतात. 4, नाती घट्ट होतात, कारण जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुमचा सकारात्मक प्रभाव इतरांवरही पडतो. 5, समाजात योगदान देण्याची भावना तयार होते आणि तीच भावना तुमचं जीवन महान बनवते. मासो मात्सुमोटो हे 102 वर्षांचे आजोबा दररोज 2 ते 3 लोकांना हस्तकलेचं शिक्षण देतात. हेच त्यांचं Ikigai. मी अजूनही समाजासाठी उपयोगी आहे ही भावना त्यांना आयुष्य भरभरून देत राहते. तुमचं Ikigai जगण्यासाठी 3 सोपी पावलं. 1, दररोज 30 मिनिटं स्वतःच्या आवडीने घालवा. 2, स्वतःला विचारा, मी हे का करतो? 3, सकारात्मक सवयी निर्माण करा ज्या तुमच्या इकिगाईला पोचतील, वाढवतील. तुमचं Ikigai सापडलंय का? ते सापडल्यानंतर तुमचं आयुष्य कसं बदललं किंवा अजून शोध सुरू आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Subscribe करा आणि पुढील प्रेरणादायी भागासाठी सोबत रहा. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेकआउट करा आणि पुस्तक खरेदी करा.